चवळीच्या शेंगाची सुकी भाजी कशी करायची, चला तर लागूया कामाला. नमस्कार सर्वांना, मी स्नेहा काटोळे, स्नेहा टार्गेट किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर आज पाहूया आपण चवळीच्या शेंगाची सुकी भाजी. इथे मी अर्धी वाटीच्या खाली शेंगदाणे घेतलेले आहेत, छोटी वाटी अर्धी घेतलेली आहे. भाजून घेऊया. इथे शेंगदाणे आपले भाजले तर इथं मी अर्धा चमचा जिरे घेतले, 5-6 लसणाच्या कांड्या घेतल्या. आता आपण हे मिक्सरला फिरून घेऊ. इथे आपण मोहरी टाकूया. तेल छान गरम झाले. मोहरी तडतडली की जिरे टाकू. इथं चवळीच्या शेंगा मी आता टाकणार आहे. इथे आपण तेलामध्ये फ्राय केलेल्या शेंगा आता झाकून ठेवणार आहोत, थोड्या नरम होतील. 2-3 मिनिटे आपण झाकून ठेवलं होतं. हे बघा, मस्त असे हळू थोडंसं नकळत नकळत असे भाजले गेलेले तेलामध्ये. आता आपण यामध्ये अर्धा चमच लाल तिखट, चवीपुरतं मीठ, जे आपण मिक्सरला शेंगदाण्याचा कूट काढला होता तो आपण याच्यात टाकणार आहे. थोडीशी कोथिंबीर, थोडंसं आपण पाण्याचा शिडका देणार आहोत. आता आपण याला 2-3 मिनिटे झाकून ठेवणार आहोत. आता बघू शकतो आपण, इथे मी कमी गॅस ठेवूनच ही प्रोसेस केलेली आहे. हे बघा, मस्त अशा शेंगा झाल्यात आपल्या. ओळखायच्या कशा, तर तुम्ही हे बघा, हे हातात असं दाबलं की लगेच कळतं. तर आपली शेंगाची भाजी तयार आहे. यामध्ये मी तुम्हाला महत्त्वाची टिप सांगणार आहे, ती म्हणजे तुम्ही शेंगदाण्याची चटणी करून ठेवताना एखाद्या वेळेस जर भाजीला आपण घाई गडबडीत जर भाजी करायची असेल तर तुम्ही शेंगदाण्याची चटणी केलेली असेल तीसुद्धा तुम्ही यामध्ये भाजीमध्ये टाकायची. अशा तऱ्हेने भाजी बनते, खूप छान लागते. ज्यांना मणक्याचा त्रास होतोय त्यांनी का नाही पोळ्या लाटताना असा स्टूल घेऊन त्यावर उशी ठेवायची. मणक्याचा गुडघ्याचा त्रास होत असेल त्यांना मी मुद्दाम टिप्स सांगत आहे. असं बसायचं आहे आणि आपल्याला मांडीवर एक उशी घ्यायची आणि उशीवर असा पोळपाट ठेवायचा आहे. आधी आपण गॅस चालू करून घेऊ. असं करून आपल्याला लाटायचं आहे. जेणेकरून गुडघ्यावर किंवा मणक्यावर लोड येणार नाही.
तर आपला आता तवा तापलेला आहे, त्यावर चपाती टाकूया. अशा तऱ्हेने तुम्ही चपाती टाकू शकता, करू शकता. आता आपण चपाती उलटूया. ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली, काय वाटली, नवीन बघत असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांना त्यावर शेअर करा. अशा तऱ्हेने आपली पोळी भाजली आहे. तिसरी महत्त्वाची टीप म्हणजे तुम्हाला धुळीमध्ये अशा तऱ्हेने कपडाच ठेवायचा आहे, कारण पेपर ठेवल्याने पेपरावरची शाई ही आपल्या पोळ्यांना चिटकू शकते किंवा भाकरींना ती आपल्या पोटात जाऊ शकते ती. तर तुम्हाला ह्या ट्रिक्स कशा वाटल्या, काय वाटल्या कमेंट करायला विसरू नका. हे बघा आपली सुकी भाजी आणि पोळीची ट्रिक सांगितलेली कशी वाटली, काय वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.